या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. ऑपरेशन मुस्कान, बालकामगारांची सुटका, बालमजूर ठेवणाऱ्या सहा दुकानांवर गुन्हे. शहर ऑपरेशन मुस्कान पथकानं बालमजूर ठेवणाऱ्या सहा आस्थापना चालकांवर गुन्हे दाखल करून सहा बालकामगारांची सुटका केली. विशेष पोलीस महानिरीक्षक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग यांनी राज्यात हरवलेल्या बालकांच्या व महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान तेरा ही विशेष शोध मोहीम एक ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवली जाते. या मोहिमेच्या अनुषंगानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर व पोलीस ठाणे टीम तयार करून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर व सदर बाजार पोलीस ठाणे मुस्कान पथकानं गुरुवारी शहरातील दुकान मालकांनी बालकामगार म्हणून बालकांना कामावर ठेवून त्यांच्याकडून अनावश्यक शारीरिक व मानसिक कष्ट देऊन गैरकृत्य करून त्यांच्याकडून काम करून घेऊन त्यांची पिळवणूक केली. म्हणून रॉ- रॉबल तंदुरी बिर्याणी चालक जुबेर अहमद मोहम्मद सईद शेख, किराणा दुकानदार नासिर इसाक जमादार, पान दुकानदार झकरिया शाफिक सय्यद, पाकिजा मटन स्टॉल मालक नूर पापामिया आळ- आळंदकर, इलेक्ट्रॉनिक्स दुकानदार भाऊसाहेब बसप्पा हलकट्टी, सोडा गाडी चालक मोहम्मद रफिक नूर कलादगी यांच्या आस्थापनातील सहा बालमजुरांची सुटका केली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात अल्पवयीन न्याय मुल- मुलांची काळजी व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा प्रमाणे एकूण सहा गुन्हे दाखल केलेत. आजपर्यंत ऑपरेशन मुस्कान तेरामध्ये एकूण बेचाळीस बेपत्ता महिला, अल्पवयीन लहान मुली सहा, मुले पाच यांचा शोध लावला असून आठ अल्पवयीन भीक मागणाऱ्या मुलांची सुटका तसेच एकशे बावीस बालकामगार यांना बालकल्याण समितीसमोर दाखल केलंय. ही कारवाई प्रभारी पोलीस आयुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार संजीवनी भट्टे, अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, अलका शिपुरे, पोलीस अंमलदार अब्दुल सत्तार पटेल, अकिला नदाफ, क्रांती कांबळे यांनी केले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.